राहुरीत भरदिवसा डिक्की फोडून एक लाखाची चोरी तीन चोरटे सीसीटीव्हीत कैद पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचा गुन्हेगारींवरील वचक कमी झाल्याची चर्चा गुन्ह्याचा शोध घेणारे घेतात लक्ष्मीच्या दर्शनाची चर्चा राहुरी शहरात नगर मनमाड राज्य महामार्गावर असलेल्या एसबीआय बँकेसमोर उभ्या असलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीचे कुलूप तोडून अज्ञात भामटणात डिक्कीमधील एक लाख रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची घटना दुपारच्या सुमारास घडली राहुरी तालुक्यात गुन्हेगारीनं डोके वर काढले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचा गुन्हेवारीवर धाक संपलाय तर तपास यंत्रणा लक्ष्मीत गुंतलायनं तालुक्यात गुन्हेगारीचा घरीचा वाढलाय सोमनाथ लक्ष्मण धसाळ वैवर्ष पस्तीस हे राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा इथं राहत असून ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ इथं ठेकेदार म्हणून काम करतात दिनांक 28 मे 2025 रोजी दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास सोमनाथ धसाळ हे त्यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीत दोन लाख रुपये घेऊन मोटरसायकलवर राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यावर असलेल्या एस बी आय बँकेसमोर मोटरसायकल लावली त्यावेळी त्यांनी डिक्कीत एक लाख रुपये ठेवून एक लाख रुपये घेऊन बँकेत गेले व भरणा केला त्यानंतर ते पुन्हा त्यांच्या मोटरसायकलजवळ आले त्यावेळी त्यांना मोटरसायकलच्या डिक्कीचं कुलूप तुटलेले दिसले या दरम्यान अज्ञात तीन भामट्यांनी सोमनाथ ढसाळ यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीचं कुलूप तोडून डिक्कीमधील एक लाख रुपये रोख रक्कम असलेली पिशवी घेऊन मोटरसायकलवर धूम ठोकली सर्व चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरात कैद झालाय राहुरी तालुक्यात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हजर झाल्यानंतर गुन्हेगारांनी धसका घेतला होता गुन्हेगारी चांगल्या प्रमाणात आटोक्यात आली होती परंतु पोलीस निरीक्षक ठेंगे यांचा धाक संपल्यानं सध्या गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलंय रस्ता लूट दरोडे चोरी धुमस्टाईल न महिलांचे दागिने चोरणाऱ्या गुन्हेगारांनी डोके वर काढल्या गुन्ह्यांचा तपास करणाऱ्या यंत्रणेलाही लक्ष्मीचं दर्शन होऊ लागल्यानं कोणत्याही गुन्ह्याचा तपास लागेना सोमनाथ लक्ष्मण धसाळ यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात तीन भामट्यांवर गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच ब प्रमाण चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे इंडिया न्यूज आर सेवन राजेंद्र उंडे राहुरी